जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारजिल्हा माध्यमिकउच्च माध्यमिकशाळा शिक्षकेतर सेवक संघटनेकडून आज विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पदासाठी पात्र असणार शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतनश्रेणी संरक्षणासह शिक्षक पदावर विनाअट पदोन्नती देण्यात यावी, यासह चार मागण्या यावेळी आंदोलकांकडून करण्यात आल्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संघटनेचा विजय असो! शिक्षकेतर संघटनेचा विजय असो! नंदुरबार जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा विजय असो! नंदुरबार जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा विजय असो! नंदुरबार जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा, नंदुरबार जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचे महामंडळ या आमच्या राज्यव्यापी संघटनेच्या आदेशान्वये आज दिनांक 6 मार्च 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 2 तासांच्या धरणे आंदोलनानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहोत. मी रावसाहेब पाटील, कार्यवाह, नंदुरबार जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर सेवक संघटना. आमच्या राज्य संघटनेच्या आदेशान्वये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पदासाठी पात्र असणारे शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतन श्रेणी संरक्षणासह शिक्षक पदावर विनाअट पदोन्नती द्यावी. माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगात बक्षी समितीने शिफारस केलेल्या नवीन सुधारित 10, 20, 30 वर्षानंतरचा लाभ तात्काळ लागू करण्यात यावा. माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचारी यांची पदभरती करण्यास दिरंगाई होत असून ती टाळून तात्काळ सर्व जिल्ह्यातील पदभरती सुरू करावी. माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या आश्वासित प्रगती योजना ही पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावी आणि नंदुरबारसारखा आदिवासी जिल्हा हा एक स्तर योजनेसाठी आदिवासी भागात काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही, त्यासाठी कोर्टाचे दरवाजे ठोठावावे लागत आहेत. कोर्टाच्या निगा लागून सुद्धा ती वेतन श्रेणी लागू करण्यात येत नाही, म्हणून ती तात्काळ लागू करण्यात यावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.